नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, मार्गशीर्ष महिन्याला व्रत वैकल्यांचा महिना मानले जाते. हा महिना श्री विष्णूंना समर्पित आहे असा पुराणात उल्लेख आहे. या मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्टी व्रत केले जाते. याला खंडोबाचे नवरात्र असेही म्हटले जाते. दोन हजार चोवीसमध्ये यंदा सात डिसेंबर रोजी चंपाषष्टी आहे. चंपाषष्टीचे नेमके महत्त्व काय आणि हा दिवस कसा साजरा केला जातो याबद्दल आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, मार्गशीर्ष शुद्ध षष्टी या तिथीला चंपाषष्टी असे म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्याचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्टी अर्थात चंपाषष्टी होय. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटातून मुक्त केले तो हा दिवस म्हणून मल्हारी मार्तंड भैरवाचा षडरात्रोत्सव हा साजरा केला जातो. मित्रो, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत हे चंपाषष्टीचे सहा दिवसांचे उत्सवात साजरे करण्याचे नवरात्रीप्रमाणे व्रत असते. जेजुरीला तर हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचे कुलदैवत आहे. घरोघरी नवरात्रोत्सवाप्रमाणेच खंडोबाचा कुलाचार केला जातो. घरोघरी आपल्या कुलाचाराप्रमाणे पूजेत सुघट व देवतांचे टाक त्याची पूजा केली जाते. नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावर लावल्या जातात. या षडरात्रोत्सवादरम्यान सहा दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या अन्य देवळातही खंडोबाचा हा उत्सव साजरा केला जातो. मित्रहो, या दिवशी घटस्थापना करून नंदादीप प्रज्वलन केले जाते. यासह या सहा दिवसांच्या काळात मार्तंड भैरवांचे मल्हारी महात्म्य यांचा पाठ केला जातो. नवरात्रीप्रमाणे या ही उत्सवात उपवास करून एकाच वेळी जेवण केले जाते. याला एकभुक्त व्रत असे म्हणतात. मित्रहो, खंडोबा हा भगवान शंकराचा अवतार आहे. त्यामुळे या काळात दररोज शिवलिंगाचे दर्शन घ्यावे. आपल्या घरी अन्नदान करावे. याला वाघ्या मुरळीला भोजन असेही म्हटले जाते. चंपाषष्टीला वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखविला जातो. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून अर्पण करावा. यासह खंडोबाची तळी भरून आरती करावी.
तर मित्र, ही होती मार्गशीर्ष महिन्यातील चंपाषष्टी उत्सव कसा साजरा केला जातो याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.